पकड पकड, ढोकळा दिसू दे. वाव, काय सुंदर मस्त असा ढोकळा तयार झाला, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार मैत्रिणींनो. तर रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. आणि असा ढोकळा बनवला ना मैत्रिणी, तुम्ही दुकानचा ढोकळा बिलकुलही खाणार नाही. तर बघा एकदम पातळ असं मी टाकलेलं होतं, बघा तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला जवळून दाखवते. आणि खूप सॉफ्ट असा झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी बघा. तर या ढोकळा खाण्यासाठी याच्याबरोबर आम्ही बनवलेली हिरवी चटणी. बाय मैत्रिणींनो. बस खाऊन बघ, खाऊन बघ, बघ. मस्त.
चांगलं आहे.
अप्रतिम. गुलाबी साडी.
नितीन मामाला वाटलं का बरं?
हां,
नितीन मामा
काय माहिती बी आता आहेत म्हणतात बरे.
मस्त लागेल का बरं व्हायला मग? बरं नसेल वाटलं अजून.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल कर दे तुझी चल गुलाबी साडी गुलाबी लाल दिसते मी भारी दादा, फोटो माझा काढ. एक वाटीचा करू की दोन वाट्याचा चिकू?
एक वाटीचं कर.
एक वाटीचा बस, दोन वाटीचा जास्त होतो का?
किती करतेस तू सगळ्यांसाठी?
दोन वाटीचा.
एक वाटीचं तर कोण आता खाईल? दादा डाएटवर असेल ना?
तेच ना, जाऊ दे, एक वाटीचा करूया आपण, है ना. तर बाबा नाही खाणार, आंबट असणार ना त्याच्यामध्ये.
हम्म. फक्त मीच आहे.
फक्त आमचा चिक्या आहे की नाही, ढोकळा खाणं फेवरेट.
हम्म.
आमच्या चिकूला भरपूर असा ढोकळा आवडतो.
एका वाटीला 4 चमचे, 1, 2, 3,
4 चमचे.
4, 4 चम्मच. हम डालेंगे नमक. नमक. तर आपल्याला आता हे करायचं आहे मिक्स. हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. अरे हमारे किधर गए हाथ उसने? सोडला तर आपल्या याच्यावर मी नसतं ना, आपण हे फेटतो ना, याच्यावरती आपला ढोकळा छान होतो, एकदम सॉफ्ट जाळीदार. तर तुम्हाला हवं तेवढं छान असं फेटून घ्या. थोडं थोडं करून पाणी टाकायचं.
लाल
बघ, असं पातळ करायचं, म्हणजे खूप पातळ नाही, घट्ट नाही. हे आपलं सिक्रेट, हे आपलं सिक्रेट.
The Constitution of the Constitution of Similar properties of soil that are affected by translation migration appear to represent the most The amount of soil is
थोडीशी हळदी टाकूया. हळदीचा खूप सारा नाही वापर करायचा, आपल्याला थोडीशी वापरायची, थोडीशी.
तुम्ही जेवढं हलवणार एकदम फास्ट. त्रास होतो ना बाबडे.
किती किती तू बाहेर होती ना, हे तरी ठीक आहे. तू बाहेर होती ना, मी घाबरले. आजी वॉशरूमला गेलेली.
बघ ना किती कसं किती फुगला लगेच बघ ना.
कशाला उगाच येतात दाखवत आवाज होता.
नाही बाई, आपल्याला ज्या गोष्टींचा हे होतो ना ती गोष्ट नाही करायची. मग बापरे, काय छान मस्त फुललं बघ ना.
माझं पण जवळच होतं, कुठे होतं ते?
जवळ नव्हतं ना बाबा.
4-5 तास लागले. गाडी पण एवढी मागून गेली, मास्क लावा.
असं बोल, म्हणजे आपण बोलतो असं.
हा, पण लोक बोलणार लोकांना त्यांची स्वतःची काळजी आहे.
लोकं. स्वतःची.
लोक बोलणारच.
मग आता दुसरं कोण आपल्या इथे आपण पण तेच बोलणार ना बाबा.
आपण पण असं आपल्याला पण वाटतं असतं. तेच पण बोलणार.
पागल कर दी तुझी गुलाबी साड़ी. अरे मेरा फड़का किधर गया?
इकडे कोणाची?
कोणती?
ही वाली.
बघू. माझी.
खाल्ली का नाही?
मीच ते करामती बाळ. औषध.
तुला पण काय चालू आहे?
मग.
कसल्या?
बीपी.
बीपी?
तुला नाही माहिती?
काय बोलते?
हा.
काय
खोटं बोलते. मला पण बीपी झाला.
सॉरी ग.
का गं एवढे असं तुला वाटत नाही?
एक मावशी.
का हुआ?
व्हिडिओ येते. मस्त, वाव, मस्त एकदम सॉफ्ट झालाय चिकू एकदम, म्हणजे एकदम, बापरे, एकदम सॉफ्ट. थोडं थंड होऊ दे का बाबडे? थंड होऊ दे का?
नाही कर, ठीक आहे ना.
ते असे कसले कसले आवाज माझ्या व्हिडिओमध्ये राहतात.
आम्ही तू खरंच असं नको बघ, काहीतरी मागून बघ, कसं चांगलं वाटतं.
हां, कशाला ग ताई?
चांगलं वाटतं तुझ्या व्हिडिओ.
ओके, यस बॉस, चलता है, चलेगा. वा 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 वा, काय ढोकळा बनलाय भारी एकदम, दिसतोय बरोबर.
गरम नाही झालं असेल?
काय गरम गरम केलेलं आहे बाबडे ते. एकदम छान, एकदम सॉफ्ट, जाळीदार. आता हा ढोकळा सगळा आमचा चिकू खाणार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही असं हो, आणि तुम्ही असा ढोकळा बनवला तर दुकानचा ढोकळा बिलकुल खाणार नाही.
सुटलाय खाली.
तर आपण आता ओतत आहोत फोडणी. तर फोडणीमध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहरी, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. मस्त अशी खमंग फोडणी करायची आणि पाणी उकळून घ्यायचं आणि आपल्याला मस्त असं ढोकळ्यावर पसरवायचं.
त्या साईडने टाकू.
आणि याच्यामध्ये तुम्ही जेवढं पाणी टाकणार तेवढं याच्यामध्ये सोक होतं पाणी, तर तेवढा आपला ढोकळा हा.
शिट, माझा हाताला लावलो. हाताला माझ्या झाडामध्ये.
जाऊ दे ना बाबडे, काय झालं?
यूट्यूब फॅमिली आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली आपली फॅमिली. या सगळे ढोकळा खायला या आणि नक्की करून बघा हा ढोकळा तुम्ही. तर बघा, आपण जेवढं पाणी टाकलं पूर्ण सोक केले आपल्या ढोकळ्याने. तर आपण आता वरून टाकत आहोत कोथिंबीर. बबडे, स्पून घे, याच्यात बघ भांड्यांमध्ये. खाणार लगेच?
हे सगळं टाकलं टाकलं कसं?
घे चिकू, तुला घे, एक प्लेट घे, प्लेट घे, प्लेट घे ना बबडे. तर बघा किती मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. वाव, मस्त.